मी फोडून दिलं. ए, घ्या ती लवकर. ए सायला, कोण आहे लवकर हुडकते कोण?
चोर कोण आहे? तू पोलीस आहे.
मी तर लाजा. मी दोन आणली.
थोडं
दोन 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 दोन.
हा, चुप चुप मग.
बघू ए, काय चिठ्ठीत काय? चोर आहे का पो अहो, चिठ्ठी बघू.
दोन आणली. माझ्यात लाज आहे.
चोर आहे का पोलीस आहे?
पोलीस आहे, चोर कोण आहे बघ.
बाबा.
तर मित्रांनो, का लहानपणीचा आमचा खेळ चोर पोलीस. तो आता निघलाय पोलीस. ए पोलीस, चोर हुडक, चोर हुडक.
मी तर लाजा आहे बाप्पा.
चोर कुठं आहे?
ही बघा लाजा.
ह्यो तर निघला राजा. अरे चोर कोण आहे मग?
मी नाही बाबा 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 बाबा.
अरे तू पोलीस आहे, तू पोलीस आहे. ए!
<laughs> आता माझ्या फोटो बघ.
<laughs> तू कोण आहे? राजा.
हा आणि चोर.
आणि चोर कुठं आहे? अरे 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 पोलीस कुठं आहे? इकडे ये तू, इकडे ये.
मी चोर आहे, मी चोर आहे, मी चोर आहे.
हे तू चोर नव, पोलीस आहे. इधर तुझी चिठ्ठी.
जागड.
लोका मित्रांनो, सरकी चोर पोलीसचा पहिला लहानपणीचा आमचा खेळ हो का ह्यो.
पोलीस नाही सांगा.
तो का इथं लिहिले पोलीस, पाचशे पाचशे रुपये घ्या. धरा पोलीस, पाचशे रुपये.
ओ पोलीस वाला इकडे.
<laughs> हा, राजा, राजा तुमचा दंड किती आहे? राजाला दंड नाही काय? हे राजाची चिठ्ठी आपण बघूया.
ए माझी ए माझ्या
थांब की लागा, थांब की. अरे कॅमेराला काय असं करायला लागलं?
ओय
हे काय चोर? अरे ही चोर आहे, झिरो.
नाही की बाबा चला मी ला लाजाया.
हे झिरो. बघ बर, चला आणा चिठ्ठ्या. ए चिठ्ठ्या आणा, मी चिठ्ठ्या टाकतो बघू. सरकी साईडला
थांबा.
चिठ्ठ्या बघू, चला
ए सायले ये लवकर. टाका बाप्पा, असे वरनं टाका, गॅस घ्यायला येते टाका.
चला. ए, तुला द्यायचं नाही तसं, वरण घ्यायचं असते कोणी पण. हे घ्या, कोणी पण घ्या.
सुट्टी मला एक, सुट्टी मला एक, साई लागते, साई लागते.
हम्म, चिठ्ठ्या घ्या. अजून एक. तू एक घेतली, तू एक घेतली, तू एक घेतली.
आई तुम्हाला
तुझी चिठ्ठी बघू काय लिहिलंय. तू पोलीस आहे का चोर?
मी पोलीस आहे.
ए, थांब.
चोर कोण आहे बरं का?
मी
पोलीस कोण आहे?
मी तो मी पोलीस आहे.
चोर कोण आहे? चोराला ओळख.
तू पोलीस आहे, चोर ओळख.
लाज आहे ना तो लाज
ए, तो सांगायचं.
तसंच सांगायचं असते वे, चोर कोण आहे ओळख.
ती दोघ
देवा आहे का मी आपलं
हा
खांड मी राजा.
आ.
तो चोर आहे.
ए, ए, ए,
आ!
ए, थांबा नाही.
ए
थांबा, वही घेऊन येऊ द्या मला.
ए, काय
ए नाही नाही, आणि इकडे चिट्टी चिट्ट्यान
काय नाही.
काय नाही, थांबा मी पप्पा
चिडक आहे चिडक. हे चिट्टी चिट्टी दे, चोराची चिट्टी दे. आणि इकडं अजून आण.
आई तो तुझं गेला तुझं मागं राहा की.
मी टाकणार आहे चिट्ट्या, तुम्ही ओळखायच्या.
मागं.
रोळ आला. अरे रोळ सर की बाबा, पाय काढके पायाकड.
पायावर जाते.
ए, धर ते. धर. ले, ले, जाऊ नाव. चिट्टी.
सुरती अंड.
अजून काय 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 लेणार आहे?
मी पाचशे
श्रुती. आलं नाव ले ते.
लावली तुम्ही.
हे चोर पोलीसचा.
साई.
आता टाकू का चिट्टी? ए चिट्ट्या टाकू का? ए चिट्ट्या टाकू का?
टाका.
ए चिट्ट्या टाकू का? पडल्या पडल्या पडल्या, याचा याचा.
आणि एक आणि एक आणि एक आणि एक आणि एक आणि हे द्या मला एक.
ते एक द्या चिट्टी, एक पडली.
त्याला त्याला श्रवण दादा.
हम्म. तुझी चिठ्ठी काढ रे, थांब थांब, ते चिठ्ठी थांब, तुझ्या हातात असू. काय नाव आहे? अरे नाव कुठं आहे काय?
राजा राजा राजा.
हा थांब, तुझी चिठ्ठी बघू.
माझ्या चिठ्ठीत कोणच नाही.
पोलीस कोण आला?
मी तर राजाच आहे. मी तर पाप मी लाजा
पाहुणे,
ए पोलीस,
आहे.
अरे पाहुणे, झालो
बघ बघ पोलीस.
पोलीस आहे तू,
का?
सायला आमच्या दोघातला
पोलीस आहे.
राम राम.
चोर सायला
धर ही चिठ्ठी धर.
जावई पाहुणे
मी तर लाजा आहे.
जावाय पाहुणे बार.
हा चोर ओळख.
मी नाही बाबा, मी लाजा, मी लाजा आहे.
इकडं पेर.
मामा लक्षच नसतं त्यांचं.
हो, कोण आहे चोर या दोघातलं?
मामा काय म्हणते? नुसतं वरण मामा.
एक आणि हे दोन. कोण आहे चोर?
मामाच आणायचं कापड पाहिजे
कोण आहे चोर?
हा,
कोंबड.
हम्म.
कोंबड कापा नाही, मामालाच कापा.
कापाय.
बराबर बराबर बराबर.
आता काय झालं गेले मामाला
आणि इकडे
ए,
कापा.
चिट्ट्यान,
कोण अंड कोणी खाल्लं? अंड कोणी खाल्लं?
म्या एक
इकडे आणि चिट चिट्ट्यान.
आता श्रावण आहे.
दोन.
झालं सुटेल की आता. एवढा महिना कस तरी काढायचं झालं बदल.
बदल ना.
होय, त्यांच्याकडे संजय बेनमाल.
कोणाकडे कोणाकडे?
हा चला.
पगार वाढ.
हो का, टाकू का चिट्ट्या?
नाही, हा या पगारात करा म्हणले.
टाका टाका टाका
टाकू का चिट्ट्या? टाकू का चिट्ट्या?
आता मीटिंग ते त्यामुळेच उशीर
टाका
टाकू का चिट्ट्या?
झाला आम्हाला.
टाका.
मग आता पगार होणार.
एक आणि एक आणा, एक आणा.
हम्म.
ते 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 ते
सांगितले नारायण साहेबांना, पगार वेळेवर पाहिजे, नाहीतर काम बंद पडण्यात येईल तुमचं.
हा थांब, तुझी चिठ्ठी ओळख.
ते बघतो माझे.
माणसासनी पगार महत्वाचा वेळेत लागतो.
पप्पा पहिला माझी बघा की.
पाच तारखेला पगार, चार तारखेला पगार भरायचा, पाच
बाबा
भरला
तारखेला.
थांब.
पगार झालाच पाहिजे.
मी पोलीस आहे.
हा.
ए चिठ्ठी बघू तुझी. पोलीस आहे, ओळख.
I
आता यांच्या गावात
ओळख, कोण आहे
I I.
इकडे गेलाय तो मग
मी तर पोलीस नाही बाबा.
पोलीस? कोण आहे?
ए, सांग, पोलीस आहे.
म्हणतो का?
चल.
चोराला बघ चला.
अरे
हा, आता लुटू.
राजा,
नाही ते हत्यार ठेवायचे, जमा करायचे.
दिवसभर आहे म्हणजे हा, दिवसभर आहे.
तो तो तो
ती झाली.
ए अंड खाल्लं येणं, अंड खाल्लं, काळ्या कोंबडीचं अंड खाल्लं, काळ्या कोंबडीचं अंड खाल्लं,
आता उद्या सकाळी एक पार्टी झाली की
दोन
येणं येणं खाल्लं, येणं खाल्लं, लिहिते तर अंड खाल्लेलं.
आपली जी आपल्या ठेकेदारांची
आजा.
अंड.
हत्यार होते ना, खोरं पाट्या काय काय, ती सगळी जमा
हा हा हा, ते आता ठेवलं.
हा
करायची केलेली आहे ती
ए, मला अंडा कसं द्यायचं नाही.
तिकडे घ्या.
फक्त तुमच्या घरी येऊन.
मला दोन अंडे आधी
ठीक आहे, ठीक आहे. हो, पण आता उंची आहे ना.
सगळी आणल्या ती सगळी हत्यार नवीन आणले.
सगळं
ए चिट्ट्या टाकू का?
ए, ह्याला कसं आहे?
ओ बबलिओ,
बघायला
चिट्ट्या टाकू का?
ओ बबलिओ,
चिट्ट्या टाकू का?
पगार बारा आहे ना.
चिट्ट्या टाकू का? चिट्ट्या टाकू का?
बघा की काय.
हा पडल्या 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 पडल्या. अरे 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 वाऱ्यानं पळायला लागले. ही श्रवणची चिट्टी आहे, आपण श्रवणची चिट्टी उचला.
आपण ही
नाही नाही, पगार वाढवणार.
आता बघूया काळ्या कोंबडीचं अंड कोण खातंय.
चला खाली मामा.
चल की, चल लवकर
अहो, धनंजय मॅडमाचं नुसतं नाव असेल पण त्यांनी घेतलं नाही.
दगड.
आणि आईने काय केली, दुसऱ्याने घेतली असं दाखवलं.
मी तर पप्पाला जाया.
तीन तीन फरगावचे ठेकेदारांनी आणून
मित्रांनो, हा काही श्रवणची चिट्टी आहे.
मी दोन अंडी खाल्ली, मी दोन.
ए पोलीस पोलीस चोर ओळख, कोण आहे चोर?
आणि असं काय त्यांनी इथंच आहे पण नाव दिलं.
मी मी आहे काही आहे?
परगावच्या माणसाने घेतलं, आपण काय घेतलं ना, फक्त तुम्ही
कोण आहे चोर? अरे चोर कोण आहे?
मी त्यातला आहे ना.
अंडा खायला मी राजा होतो.
आहे तो अंड खाल्लं, तो अंड खाल्लं.
जेवण कॉल होता.
मी चोर होतो, मी चोर.
थांबा, कुठं कुठं गेलं ग?
हा, इथलं मी धोका ते कसं काही हे होतं
धरी
शपथ.
हो का?
थांबा,
आवर आवरली तिथं ली.
तो घालवले त्यांनी.
तो काळ्या कोंबडीचं अंड खाल्लं, काळ्या कोंबडीचं अंड खाल्लं तो.
हे नाही नाही नाही,
लगा पोलीस होता, तुला चोर वळ काय आलं नाही. छे.
बघा तुमचं.
आता आता बघूया. चला, या चिठ्ठी अजून कुठं आहे तुझ्या हातातली? चल चिठ्ठी दे. चल इकडं बारा. चिठ्ठी टाकू का?
टाका टाका टाका.
चिठ्ठी टाकू का? चिठ्ठी टाकू का?
हो का? कॅच कॅच कॅच.
ए चला, ती एक चिठ्ठी दे.
त्याची ती त्याची ती
माझे
तू हा
तेवढी तू बदलून तुला
आई माझे
बघू.
बघूया बघूया. चला चिठ्ठी बघू.
शपथ खोलं चाललं. मी काय मी
पोलीस कोण आहे?
पोलीस कोण आहे बघू.
हा चिठ्ठी दडू.
मी काय
ए चोर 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 चोर.
अरे अंडा काय नाही इकडे.
हा मी अंड काळ्या कोंबडीचं खाल्लं, म्या खाल्लं, म्या खाल्लं.
हे चोर ये बाहेर.
मी खाल्लं.
ए म्या म्या एक खाल्लं अंड, म्या एक खाल्लं.
ओ थांबा पप्पा,
तू राजा ह्यो चोर.
मी लगा ओळखलं नाही पोलीस असून. ची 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 ची.
ओ थांबा ना.
आता बघू तुम्ही तुम्ही खाताय का? हा चला चिठ्ठी.
ओ का हा का
आला का? यो चोर होता.
हं.
लगा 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 लगा. चला चला चला, आता अजून बघ.
ए भाऊजाला मी तुझं
चला
अय, तसा रस्ता थांबा, टाकू नका सा.
भाऊजा शूटिंग काढली.
बघ आवा फी बघा.
ए दे इकडं. ए चल इथं लिहिलं का?
आवा बाप्पा, तसं नसतं व पप्पा.
ए तसं नसतं ना, तसं जा. चला टाकू का चिट्ट्या?
टाका टाका टाका
टाकू का चिट्ट्या? टाकू का चिट्ट्या? टाकू का चिट्ट्या? टाकू का?
टाका.
काय कुठ्यात गेली काय?
अरे अरे ती चिट्टी दे माझ्या पायात आहे मग. हम्म. बघूया चला. चोर पोलीसचा मित्रांनो डाव ह्यो लहानपणीच आहे मित्रांनो, एवढा भारी असतोय.
मी पोलीस आहे.
हा कोण आहे चोर?
पोलीस आहे चोर.
पोलीस कोण आहे इकडे? अरे दाखवू नको, मग दाखवू नको तिला,
मी तर पोलीस आहे, पोलीस.
अरे चोर
दाखवू नको.
मी तीन खाली
चोर कोण आहे?
चोर कोण आहे सांग.
जायल्या जायल्या.
हे
तू अंड खाल्लं, तू अंड खाल्लं, काळ्या कोंबडीचं तू अंड खाल्लं, मी चोर आहे.
यो मग ती तीन अंडी सांगते सगळे. तू सांगायचं नाही तसं.
थांबा इकडं.
तीन अंडी खाल्ली तर सांगायचं नाही.
ए तिनं अंडी खाल्ली ये ना बरं का.
ओय इकडे द्या चिट्ट्या.
ए इकडे तुझं नसतंय डाव.
अहो काय नसतं. अहो बाबा इथं फिल्या जास्त.
ए तुझे तो ले किती फी चिठ्ठी कुठं लिहितेस? हा चला चिठ्ठ्या टाकू का? चिठ्ठ्या टाकू का?
टाका.
एक दोन. ए तो झालं का? आवर. एक दोन. <laughs> हा चिठ्ठ्या टाकू का? एक दोन. <laughs> बर बर चला चला चला.
टाका रे.
हा चिठ्ठ्या टाकू का? ए बर चला चला. हा चिट आता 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 टाकतो आता. हा चिट्ट्या टाकू का?
टाका.
चिट्ट्या टाकू का? काय पडली एक. ठीक आहे. हा आ चला चला. अरे माझ्या हातातच अडकले. ओके माझ्या हातातच एक अडक.
ए ए
आई माझ्या
ए नाही नाही माझ्या हातात एक कोणाच्या आहे?
नाही नाही, सगळे टाकायचे, सगळ्या टाकायचे. ए सगळे टाकायचे.
हातात
परत परत डाव डाव परत. ए डाव परत इकडं, डाव परत, डाव परत.
नाही नाही चिठ्ठी पडली माझ्या हातातनं.
नाही नाही, सगळ्या टाकायच्या.
बरं आण बाया, आण आण आण. चला ए आता चिठ्ठ्या टाकू का?
पाच हजार नाही. टाका.
ए सुरते चिठ्ठ्या
ए डाव परत, डाव
ओय थांबा, ते पाच हजार.
आहो लवकर. ए तो लिहू नको आता बळणच. थांब जरा येतं अजून चोर पोलीसचा डाव आहे. आवर लवकर हो. हा सुरते सुरते धर लवकर हो.
आई नको टाका ना. आई ना असं केलं नाही.
ए पण गावली एक, मला गावली, मला गावली, मला एक गावली.
मला गावली.
त्याला दे की. अरे तो किती हो किती?
ओ तिकडे पडल्या.
अरे मला इकडे इकडे. ए
पोलीस पोलीस आहे पोलीस.
अ, मी पोलीस आहे.
चोर कोण आहे? होय
चोर कोण आहे सांगू का?
होय होय,
एक काढलं खाली.
मित्रांनो
हो नाही मला कोण दाखवू नको.
पोलीस कोण आहे?
हे काय पोलीस आहे ओळख की.
थांब थांब, पोलीस ओळखा, चोर कोण आहे?
ओळख ओळख ए
ए
अरे दाखव तिला, दाखवायचं नाही.
ओळखा कोण आहे, कोण आहे ओळख.
ओळख ओळख कोण आहे मी नाही सांगत.
याव रे ओळख, नाव सांगायचं, नाव नाव सांगून चोर पोलीस खेळायचं असते.
साईला नाही, साईला नाही.
ओळख.
राजा ओळख आहे राजा.
साईला कोण आहे?
ना सायल्या चोर, सायल्याने एक अंड खाल्लं, सायल्यानं अंड खाल्लं, सायल्यानं अंड खाल्लं, सायल्यानं चौथं अंड खाल्लं, सायल्यानं चार अंडी खाल्ली.
राजा राजा. ओय बाबा, तसं नसतोय, आम्ही तसा खेळ खेळत नाही.
ए तसा नसतोय ना हो.
आव काय बाप्पा व
तू लिहाच असते ग तिथं. अंडी सायल्याची किती झाली? चार अंडी झाली.
आव बघू तर या कळत नाही तसं आमासनी.
ए तू तिथं तुझं किती आहे ते रे?
अरे तुझं किती आहे? तुझं पाचशे,
राजा को राजा मी आहे, तू पोलीस
त्याचं दोन हजार, हे
एक
पाचशे.
शून्य.
दोन तीन चार चार आहे.
हा हो का? चिट्ट्या टाकू का?
टाका टाका
चिट्ट्या टाकू का? चिट्ट्या टाकू का?
टाका टाका.
चिट्ट्या टाकू का?
ए ए नाही
पडली पडली खाली नाही वाटतं हातातच.
काय बाबा
सगळ्या टाकायच्या.
अरे बघतोय बघतोय बघतोय.
ए पापा फसवते, ए पापा.
चिट्ट्या टाकू का?
टाका
ए हातात नाही घ्यायच्या नाहीत.
टाका टाका
टाकू का? हो का इथं आहे तिथं. अरे हाय हाय हाय. बरं बरं चला. हा चिट्ट्या टाकू का?
टाका.
ए न्याय इब्राहिम.
घ्या.
मी दत्ता खाते.
मला एक दे की, माझी दे की.
भाऊजीच घे.
आय शाबाश.
इकडे इकडे हे चित्त टाकू नको त्याला.
मी तर बाबा पोलीस नाही बाबा.
ए दे दे.
चोर आहे.
हम्म.
हा मी पोलीस आहे, मी पोलीस आहे, मी पोलीस आहे.
ए पडशील की तोंडाव.
तो ह्याच्या
मित्रांनो
हं, कोण आहे पोलीस?
पोलीस तो आहे, तू कोण आहे?
ते ते कोण आहे?
पोलीस कोण आहे? ओळख ओळख कोण आहे? हे चाल इकडं. तर मित्रांनो का
नाही नाही कोण चोर आहे?
बघा,
अरे
नाही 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 आता काय तुम्हाला दिसत?
कोण कोण आहे कोण आहे?
ए उठकी.
तिनं ओळखायचं असते हो का? हा ओळख, पोलीस आहे तू. म्या म्या अंड खाल्लं, म्या अंड खाल्लं, म्या दोन अंडी खाल्ली, म्या दोन अंडी खाल्ली. सायल्या सायल्या तो चार अंडी खाल्ली, तो चार अंडी खाल्ली. आणि इकडं
कोण होत?
पोलीस बरोबर आहे, पोलीस बरोबर आहे. चोर ओळखला व्यवस्थित. चला
को- को- कुठलं मला
हा चला चिट्ट्या द्या.
थांबा ते. हा पाच
काय ले की पाचशे पोलीस आहे म्हणलं तुझं पाचशे लिहायचं.
एक एक दोन
हा पाच हजार तुझ्या ए तुझ्या आईचा ए
चार पाच
हम्म इतकं लिहिते दिली.
पाच हजार आहे बा.
पा
चला.
तिला लिहायला येतं का?
ओ, ओ, काय मी सांगायला सगळं ते तर मला
ए मामाला इब्राहिम इब्राहिम बाबा दे, इब्राहिम बाबा दे की.
आ, टाका ते. चला मी तिथं बसणार.
सायल्या चिठ्ठी टाकू का?
टाका.
खाली उभा राहा सायल्या, खाली ये लवकर पाटकीनं.
अ, डिंग डिंग टाका, टाका. टाका.
ए सायल्या खाली ये.
ऐ ना बाबा खाली.
ए लव चिठ्ठ्या टाकणार आहे मी खाली.
जाऊ चिट्टी आता.
चिठ्ठ्या टाकू का?
टाका.
एक इकडे सायल्या, तुला चिठ्ठी गावायची नाही. लवकर ये खाली इथं.
अ, टाका ते पप्पा.
टाकू का?
टाका.
टाकू का?
टाका.
टाकू का? ए माझी दी चिठ्ठी. अरे माझी दी, अरे माझी दी, ए माझी चिठ्ठी दे.
चिट्टी दे की, चिट्टी दे की त्याची. इकडे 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 तुझी चिट्टी बरोबर.
सायल्या काय आहे चिठ्ठी?
हा तीन पड.
हा
आता नाही ना. पोलीस कोण आहे सांगा लवकर.
तू तू चोर, तू चोर, चोर चोर आहे.
आ, मी चोर नाही बाबा.
हे
मी जिंकलो, मी जिंकलो. अंड खाल्लं, काळ्या कोंबडीचं अंड खाल्लं.
डाव त्याला. अरे हो ते साहेब, हे इथं चोर आहे.
मी तर राजा आहे, राजा बा.
आय, लागा लागा लागा. मी तिसरं अंड खाल्लं, मी तिसरं अंड खाल्लं.
बाबा मी कोण आहे?
चोर.
लगा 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 रे सायल्या, लगा मी लगा फसलो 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 लगा, पुन्हा लगा फसलो.
भाऊजा फसला लागा.
लगा लगा लगा. एकडा नाही.
तुम्ही बाबा काय बघून बी नेत नाही गं चिठ्ठ्या. सगळं ते त्याच्यात घ्यायचं असतं. आमचं बी तसं असतं. म्हणली बाजारात चिठ्ठ्या.
ए चिट्ट्या टाकू का?
टाका टाका.
ए गाय चिट खेळतेस का चोर पोलीस? या लवकर या इकडं.
ए आता जाऊ नाही.
हे टाकू का?
टाका.
अरे चिट्टी दे.
ए चिट्ट्या घ्या, चिट्ट्या घ्या, चिट्ट्या घ्या, गोळा करा. सईला एक दे, सईला एक दे.
भाऊजी दे की.
ऐ सैर कुठं?
गेली घरात.
ए यार चिठ्ठी दे की माझी मला. का तर
आई बाबा
अरे थांब थांब थांब, भाऊजाला.
आई बाबा. मी तीन तीन तीन.
चोर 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 चोर, ए चोर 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 चोर,
नाही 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 नाही.
नाही नाही नाही.
हे कोण चोर आहे?
ए
ए थांब, दाखवू नको.
ए चोर चोर, ए चोर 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 चोर, ए चोर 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 चोर, इकडं आहे चोर, इकडं चोर आहे, इकडं चोर आहे.
चोर कोण आहे? चोर कोण आहे मग?
गावला गावला गावला.
नाही नाही नाही.
मी पोलीस आहे बघा. ए चोर आहे तूच आहे नाही.
चोर
नाही नाही.
बघू बरं, थांब थांब थांब, तुझी चिठ्ठी बघू, थांब जरा.
अंड खाल्लं. हो इकडे चोर आहे.
काय तुझ्या आईला.
दोन अंडी.
किती अंडी खाल्ली
लागा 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 चार अंडी खाल्ली म्या.
लागा लागा लागा.
ए, मी पप्पा.
सायल्या बरोबर चार अंडी खाल्ली.
अ, थांबा पप्पा. अ, ते खोललं बाहेर.
त्याला दाखव व्हिडिओ त्याचा आहे आता.
live चालू आहे. धर बाबा खेळा. चोर पोलीस जण सारखे सारखे अंडी नाही बाबा आम्ही खाणार, तुम्हीच खावा. तुम
अजून एक चिठ्ठी कुठं आहे?
मित्रांनो, बजाजची गाडी हो का पल्सर,
काय चालायची चिठ्ठी?
ही गाडी आज चार दिवस झालं गाडी घेऊन. नवीन शोरूम काढल्या मित्रांनो. खरं म्हटलं तर गाडी त्या गाडीला सस्पेन्स खूप छान आहे आणि याचं स्पीड पण खूप जास्त आहे. चला बघा याचं स्पीड बघूया, तुम्हाला दावतो बघा. एकशे अठ्ठ्याऐंशी
ते शाळा?
बघा
हा?
स्टार्टर आहे.
हा?
हे बटन ऑन केल्यावर स्टार्टर लागतोय,
उद्या आत्ता
पण गाडी न्यूट्रलमध्ये नसणार आहे.
सकाळी उठून जाणार नाही.
हां झाले आता न्यूट्रल.
मी पण नाही.
बघा स्पीड मीटर बघा, ॲक्सिलेटरचं मीटर बघा.
पप्पा आणि हाती. पप्पा, अण्णानं बिस्किटचा पुडा मागितला.
हम्म पैसान पैसान जा, पैसान जा, पेन्सिल झाली आता.
गाडी घेतली पाठवायला तुला जाईत नाही.
नाही.
मित्रांनो सायलेन्सर आवाज सुद्धा एवढा भारी आहे याचा, एकदम स्मूथ आहे आवाज, जास्त असं ओरडत नाही. आणि गाडी बल आहे एवढं भारी, कुणाला पण सूट होते. आ घे तिथला. काय लागाय पाऊस सकाळ उघडलाय आणि आताच पडायला लागलाय.
हो? हो?
ढगाचं वातावरण एवढं झालंय बघा, आता बारीक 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 बघा येईल.
तुला काय करायचं आहे?
वे
लय बोलते. त्या दिवशी नाही ना मला कुत्र्या म्हणते माहित आहे मामा.
पट
हा.
ए
मला मला होत ती चिकट द्या.
चिटट टेप,
पायाला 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 हा पायाला
बँडेज पट्टी बी. मग मग चिट चिटट टेप काय म्हणतेस?
पायाला
बँडेज पट्टी म्हणावं. हे हे धर. काय ला काय काय पण मागते पोरगे.
झालं तेवढंच आहे. संपलं या तेवढंच.
सये तुला काय पाहिजे?
मला
हे लाडू
तीच आहे.
मला
लाडू इधर.
आणखी बी आणखीच आहे. तिला लागलंय, तू लावायला लागले. तुला काही लागलंय का?
ए अजून काय ग?
काय नाही एवढाच का?
बास का?
सई तुला काय पाहिजे?
तीन आणि एक चार.
काय काय ना तो हिच्या पैसे ताटाले पैसे द्या.
ए ताय नव्हतो नका का नत
अगोदर बसा.
तो काय का? ए तये ताय नव्हतो तो
हा मज्जा.
तये ही दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, तीन आणि एक चार,
तुला लावायचंय का ते? तीन आणि चार.
ए, तुला नाव कुठं लागली?
इधर सहा.
पुढं बघ.
ती नव ती नव तुझ्या पायाला गुडघ्याला तुनी मारलं,
पडली.
कुठं पडली?
तातू बाबा.
तातू बाबाची तर.
हा.
अगं तातू मामा का तातू बाबा?
ऐ बाबा ते ते तात्या बाबा तात्या
तात्या दादा.
नाही तात्या बाबा.
ती नव तुझं दात कुणी तोडून नेलं?
आ पापा पापा
या उंदरानं तोडलेलं दिसत्यात. रात्री झोपत आ करून झोपला होतास का?
ना
मग हे कातरल्यात दात तुझं.
होय. ए
शाळेत का गेली नाही ग तू?
अशी
अशीच गेली नाहीस मी.
नाही.
आता अशी कशाला गेली नाही शाळेत?
हे दाखवा, हे जो दाखवा, गुडघ्याचं दाखवा.
हम्म
काय तिचा मम्मी साडी दिसली.
कोण कोणावाणी दिसत्या साडी?
बंगालवाणी.
भंगारवाली.
बंगालवाणी.
भंडारा लावल्याला ती साडी दिसत्या का कशी?
बंगालवाणी.
बंगाल, हे बंगालवाणी साडी दिसत्या. काय जिजा मामी.